चैत्र नवरात्रोत्सवाचा शुभारंभ झालेला असतानाच सध्या सर्वत्र पवित्र पर्वामुळे सकारात्मक वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. तर नवरात्र उत्सव केवळ घटस्थापनेच्या या शुभ काळामध्येच कलश स्थापन करण्याला खूप असे अनन्यसाधारण महत्त्व दिले गेलेले आहे. तर अनेक विधीदरम्यान आपण कलश स्थापना करत असतो. थोडक्यात कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप असे प्राप्त झालेले असते. त्यासोबतच लक्ष्मी, गणपती आणि विष्णूंचं स्वरूप म्हणून आपण श्रीफळ पूजनीय असे आपल्या पूजेमध्ये ठरवलं जातं. तर कोणतीही पूजा या श्रीफळाशिवाय आपली पूर्णत्वास जात नाही. तर हाच नारळ म्हणजेच आपण ज्याला श्रीफळ म्हणतो ते पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यात आपण विराजमान करत असतो, आपण तशी धारणा ठेवत असतो. तर अनेक जण त्यांची आराधना करत असतात. तर अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी घटावर नारळ स्थापित केलेला असतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की देवघरामध्ये कलश स्थापना ही शुभ मानली जाते. तर बहुतेक वेळा आपल्या घरात जो आपण कलश स्थापना करत असतो त्याला तांब्यातील पाणी दररोज मिळाल्यामुळे त्याचा हा कोंब उगवला जातो. तर नारळातील हा कोंब शुभ असतो की अशुभ असतो आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी जयश्री आणि तुम्ही पाहताय मुंबईकर मराठी. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर कुठलाही सण समारंभ असो की किंवा नवरात्र उत्सव असो, इतर कुठलाही दिवस असो, नारळाला कोंब फुटणं अतिशय शुभ संकेत मानलं जातं. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एका नव्या जीवाची आयुष्याची सुरुवात होणे हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. तर आपलं अध्यात्म देखील हेच सांगतं की नारळाला कोंब फुटण्याच्या या क्रियेकडे कमालीची ऊर्जा दर्शवली जाते, म्हणजेच यातून सकारात्मक क्रिया म्हणून आपण पाहत असतो. तर ही प्रगतीची चिन्हही समजली जातात. म्हणजेच आपल्या घरात जे काही नारळ देवघरात असतं ते दररोज त्याला पाणी मिळाल्यामुळं तांब्यातलं त्याला कोंब फुटायला सुरुवात होते. तर ही सकारात्मक ऊर्जा म्हणजे जे काही आपल्या घरात चांगलं होणार असतं तेव्हा ते कोंब फुटत असतं. एखाद्याच नारळाला कोंब फुटतं पण प्रत्येक नारळाला कोंब हे फुटत नाही. तर हे सकारात्मकतेचं चिन्ह आपण दर्शवतो. तर हा नारळाला फुटलेला कोंब सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही पॉझिटिव्ह एनर्जी असते तर हे दर्शवते की आपल्या घरात काहीही वाईट होणार नाही. जर आपल्या एखाद्या घरामध्ये शुभप्रसंगी किंवा नवरात्रोत्सवादरम्यान आपल्या घरातील देवघरातील नारळाला जर कोंब फुटला तर आपण याला शुभ असं मानतो. म्हणजेच आपल्या डोक्यावर लक्ष्मीचा वरहस्त नेहमी हा कायमस्वरूपी आहे याचा हा असा अर्थ होतो. तर जे काही संकेत आहे ते आपल्या घरातील सुधारण्याचे प्रतीक असं म्हटलं जातं. तर काही नारळाचे रोप विष्णू आणि लक्ष्मीनं पृथ्वीवर आणले होते. सोबत होती कामधेनू आणि नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्षही म्हटलं जातं. त्यामुळे नारळात कोंब येण्याचा संबंध साक्षात विष्णूच्या आशीर्वादाशी जोडला जातो. तर याच्यामुळे आपल्या घरात नारळाला कोंब आल्यामुळे आपल्या घरात कुठलंही वाईट प्रसंग होत नाही, तर शुभ संकेत मानला जातो. म्हणून आपल्या देवघरामध्ये नेहमी कलश स्थापना केलेली असावे. तर आपण प्रत्येक पूजेमध्ये नारळाशिवाय आपली पूजा अपूर्ण असते. तर कलशाशिवाय पूजा ही पूर्ण कशी होणार? तर कलश स्थापना करण्याला खूप असे महत्त्व आहे. तर आपल्या पूजेमध्ये कलश स्थापना ही नेहमी असावी. असा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू परत एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.